तारीख आठ मे दोन हजार चोवीस. हा किस्सा आहे लखनौ सुपर जायंट्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यातल्या मॅचचा. ही मॅच हैदराबादनं दहा विकेट्सनं जिंकली. त्यावेळी लखनौचा कॅप्टन होता के एल राहुल. या मॅचनंतर ग्राउंडवरचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. लखनौचे मालक संजीव गोयंका के एल राहुलवर संतापले होते. गोयंका राहुलशी तावातावानं बोलत होते, तर राहुल त्यांचं बोलणं मान खाली घालून मुकाट्यानं ऐकत होता. कट टू चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. विशाखापट्टणम इथे लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात मॅच झाली. शेवटच्या ओव्हरपर्यंत रंगलेल्या या मॅचमध्ये दिल्लीनं एका विकेटनं विजय मिळवला. या मॅचनंतर लखनौचे मालक संजीव गोयंका यांचा एक व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला. यावेळी व्हिडिओमध्ये त्यांच्यासोबत लखनौचा नवा कॅप्टन रिषभ पंत होता. व्हिडिओमध्ये गोयंका पंत सोबत काहीतरी बोलताना दिसत होते. यावेळी पंत एकदम टेन्शनमध्ये दिसत होता. दोन हजार चोवीसची I P L असो किंवा दोन हजार पंचवीसची I P L, लखनौच्या पराभवानंतर प्रत्येक वेळी चर्चा होते ती संजीव गोयंका यांची आणि त्यांची त्यांच्याच टीमच्या कॅप्टनशी झालेल्या राड्याची. काही वर्षांपूर्वी गोयंका यांचा एम एस धोनीशी खटका उडालेला. यामुळे धोनीला आपली कॅप्टन्सी सुद्धा गमवावी लागली. पण आपल्याच टीमच्या कॅप्टनशी वाद घालणारे संजीव गोयंका नेमके आहेत कोण? त्यांचे त्यांच्याच टीमच्या कॅप्टनशी राडे का होतात? पंत आणि राहुल पूर्वी धोनीसोबत त्यांचा काय वाद झाला होता? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण संजीव गोयंका पुन्हा एकदा चर्चेत का आलेत ते बघू. सोमवारी विशाखापट्टणम इथे दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात मॅच झाली, ज्यात दिल्लीनं एका विकेटनं विजय मिळवला. लास्ट तीन ओव्हर्समध्ये चाळीस रन्स करत दिल्लीनं डाव फिरवला आणि मॅच मारली. लखनौचे मालक संजीव गोयंका स्टेडियममध्ये बसून ही मॅच पाहत होते. मॅच संपल्यानंतर ते ग्राउंडमध्ये आले आणि त्यांनी कॅप्टन रिषभ पंतला गाठलं. यावेळी गोयंका आणि पंत यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. त्यांच्यासोबत लखनौचे हेड कोच जस्टिन लँगरही होते. या दरम्यान पंत गोयंका यांना काहीतरी समजावून सांगताना दिसत होता. त्यावेळी पंतच्या चेहऱ्यावर टेन्शनचे भाव होते. हा सीन पाहून अनेकांना गोयंका आणि के एल राहुल यांच्यात गेल्या वर्षी झालेल्या वादाची आठवण झाली. पण आपल्याच टीमच्या कॅप्टनसोबत वाद घालणारे संजीव गोयंका नेमके आहेत कोण? तर संजीव गोयंका हे एक प्रसिद्ध बिझनेसमॅन आणि आर पी एस जी ग्रुपचे अध्यक्ष. गोयंका यांची एकूण संपत्ती चार अब्ज डॉलर्स आहे. ते अनेक मोठ्या कंपन्यांचे मालक आहेत, पण त्यांच्या कमाईचा सर्वात मोठा हिस्सा आर पी एस जी ग्रुपकडून येतो. या कंपनीचं उत्पन्न चार पॉईंट पाच अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. या समूहाची प्रमुख कंपनी आहे कलकत्ता इलेक्ट्रिक सप्लाय कॉर्पोरेशन. ही एक इलेक्ट्रिक युटिलिटी कंपनी आहे. याशिवाय गोयंका हे टू यम या स्नॅक कंपनीचे पण मालक आहेत. दोन हजार चोवीस मध्ये गोयंका भारतातल्या सगळ्यात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत पासष्टाव्या क्रमांकावर होते, तर जगातल्या सगळ्यात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत ते नऊशे एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आहेत. संजीव गोयंका यांच्या आर पी एस जी ग्रुपनं दोन हजार एकवीस मध्ये लखनौ सुपर जायंट्स ही I P L franchise खरेदी केली. यासाठी त्यांनी सात हजार नव्वद कोटी रुपयांची बोली लावली होती. I P L शिवाय गोयंका यांनी इंग्लंडच्या the hundred लीगमध्येही गुंतवणूक केली आहे.
गोयंका यांच्या आर पी एस जी ग्रुपची the हंड्रेडच्या मँचेस्टर ओरिजिनल्स या संघात सत्तर टक्के हिस्सेदारी आहे. साऊथ आफ्रिकेच्या टी ट्वेंटी लीगमध्ये डर्बन सुपर जायंट्स ही टीम त्यांच्या मालकीची आहे. मोहन बागान फुटबॉल क्लबमध्येही आर पी एस जी ग्रुपचे ऐंशी टक्के शेअर्स आहेत. थोडक्यात काय तर कंपनी स्पोर्ट्स इंडस्ट्रीमधली सुपर जायंट आहे. या वर्षीच्या I P L ऑक्शनमध्ये लखनौनं एकूण एकशे एकोणीस पॉईंट नव्वद कोटी रुपये खर्च केले. त्यांनी रिषभ पंतवर तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची बोली लावली, जो I P एलच्या इतिहासातला सगळ्यात महागडा खेळाडू आहे. पण याच पंतशी गोयंका बोलताना दिसले आणि त्याचा अर्थ पुन्हा एकदा राड्याशी लावला गेला. राड्याशी कनेक्शन लगेच जोडलं गेलं, कारण संजीव गोयंका यांचा त्यांच्या टीमच्या कॅप्टनशी पहिला वाद झाला होता तो दोन हजार सोळामध्ये. लखनौ सुपर जायंट्स ही संजीव गोयंका यांच्या मालकीची पहिली I P L team नाही. त्याआधी ते आणखी एका टीमचे मालक होते. ही टीम म्हणजे रायझिंग पुणे सुपर जायंट्स. पुण्याची टीम दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा असे I P एलचे दोन सीझन खेळली. ही टीम चेन्नई सुपर किंग्सची रिप्लेसमेंट म्हणून आली होती. या टीमची मालकी होती संजीव गोयंका यांच्या आर पी एस जी ग्रुपकडे. पहिल्या सीझनमध्ये टीमचा कॅप्टन होता एम एस धोनी, पण दुसऱ्या सीझनपूर्वी धोनीला हटवून ऑस्ट्रेलियाच्या स्टीव्ह स्मिथला कॅप्टन करण्यात आलं. हा निर्णय संजीव गोयंका यांचा होता. झालं असं होतं की दोन हजार सोळाच्या I P एलमध्ये पुण्याच्या टीमचा परफॉर्मन्स खूपच खराब राहिला. धोनीच्या नेतृत्वात टीम चौदा पैकी फक्त पाच मॅचेस जिंकून पॉईंट्स टेबलमध्ये सातव्या क्रमांकावर राहिली. या परफॉर्मन्समुळे गोयंका यांनी धोनीला कॅप्टन्सीवरून हटवण्याचा निर्णय घेतला. धोनीऐवजी एखाद्या यंग खेळाडूनं टीमचं नेतृत्व करावं अशी त्यांची इच्छा होती. गोयंका यांच्या मते त्यांच्या टीममध्ये क्षमता होती, पण धोनीच्या नेतृत्वात टीमनं अपेक्षेप्रमाणे कामगिरी केली नाही. यामुळं त्यांनी स्टीव्ह स्मिथकडे नेतृत्व सोपवलं. यावेळी धोनीला कॅप्टन्सीवरून हटवण्यामागे आणखी एक कारण सांगितलं गेलं, ते म्हणजे गोयंका यांचे धोनीशी असलेले मतभेद. काही रिपोर्ट्सनुसार धोनी टीम मीटिंग्स टाळायचा, तसंच कोणालाही त्याच्याशी थेट बोलता यायचं नाही. धोनीशी बोलायचं असल्यास त्याच्या एजंट्स मार्फत बोलावं लागायचं. याशिवाय धोनी बऱ्याचदा मैदानावर असे निर्णय घ्यायचा जे टीम मॅनेजमेंटला पसंत नसायचे. या सगळ्यामुळे गोयंका यांनी धोनीला कॅप्टन्सीवरून काढण्याचा निर्णय घेतला होता. पण गोयंका यांचा हा निर्णय धोनीच्या फॅन्सना अजिबात आवडला नाही. त्यांच्या या निर्णयावरून धोनी फॅन्सनं गोयंका यांना भरपूर ट्रोलही केलं होतं. पण पुढच्या सीझनला स्मिथच्या कॅप्टन्सीमध्ये पुण्याची टीम फायनलला गेली. पण त्याच्या पुढच्या सीझनला धोनीच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्सनं I P L जिंकली. संजीव गोयंका यांचा त्यांच्या टीमच्या कॅप्टनशी दुसऱ्यांदा वाद झाला तो दोन हजार चोवीस मध्ये. गेल्या वर्षी के एल राहुल लखनौ सुपर जायंट्सचा कॅप्टन होता. आठ मेला सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात मॅच झाली. लखनौनं मॅच वन साइड हारली. हैदराबाद विरुद्ध झालेल्या या पराभवानंतर गोयंका यांचा राहुल सोबतचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. मॅच संपल्यानंतर गोयंका मैदानावर गेले आणि त्यांनी राहुलला तिथेच झापलं. गोयंका या दारुण पराभवावरून राहुलला जाब विचारत होते. ते राहुलशी तावातावानं बोलत होते, तर राहुल हे सगळं शांतपणे ऐकत होता.
गोयंका यांच्या या वागणुकीवर अनेकांनी टीका केली. या सगळ्या गोष्टी अशा उघडपणे करण्याऐवजी बंद दाराआड केल्या जाव्या असं अनेक माजी खेळाडूंनी त्यावेळी म्हटलं होतं. गोयंका यांच्यासोबत झालेल्या या वादामुळेच राहुलनं लखनौची साथ सोडली असं बोललं गेलं. सीझन संपल्यानंतर राहुलनं लखनौ फ्रँचायझ सोडायचा निर्णय घेतला असंही सांगितलं गेलं. गोयंका यांची लंच डिप्लोमसीही यात फेल गेल्याची चर्चा झाली. पण प्रश्न हा आहे की संजीव गोयंका यांचे त्यांच्याच टीमच्या कॅप्टनशी वाद का होतात? तर यामागचं सगळ्यात मोठं कारण सांगता येतं ते म्हणजे त्यांच्या टीम्सना सातत्यानं मिळणारं अपयश. गोयंका हे क्रिकेटचे मोठे फॅन, साहजिकच आपल्या टीमनं ट्रॉफी जिंकावी अशी त्यांची अपेक्षा असते. यासाठी ते दरवर्षी टीममध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात. पण आतापर्यंत त्यांच्या टीमला एकदाही ट्रॉफी मिळालेली नाही. दोन हजार सोळामध्ये पुण्याच्या खराब परफॉर्मन्स नंतर गोयंका यांचा कॅप्टन धोनीशी वाद झाला. यानंतर गोयंका यांनी दोन हजार सतराच्या ऑक्शनमध्ये इंग्लंडच्या बेन स्टोक्सला तब्बल चौदा पॉईंट पाच कोटी रुपयांची बोली लावून खरेदी केलं. तो त्यावेळचा सगळ्यात महागडा विदेशी खेळाडू होता. पण तरीही पुण्याची टीम I P L जिंकू शकली नाही. त्यानंतर त्यांनी लखनौ सुपर जायंट्स ही टीम विकत घेतली. पण या टीमच्या सततच्या पराभवामुळे त्यांचा कॅप्टन के एल राहुलशी वाद झाला. राहुलच्या नेतृत्वात लखनौची टीम तीन I P L season खेळली, पण या तिन्ही सीझनमध्ये टीम एकदाही फायनलपर्यंत पोहोचू शकली नाही. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन्ही सीझनमध्ये लखनौची टीम तिसऱ्या क्रमांकावर राहिली, तर दोन हजार चोवीस मध्ये टीम सातव्या क्रमांकावर फेकली गेली. I P L शिवाय गोयंका यांच्या the hundred लीगमधल्या टीमलाही आतापर्यंत एकदाही टायटल जिंकता आलेलं नाही. त्यांची मालकी असलेली मँचेस्टर ओरिजिनल्स ही टीम दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस असे सलग दोन वर्ष रनरअप राहिली. डर्बन सुपर जायंट्सला एकदाच रनरअपच्या पोझिशनपर्यंतचं यश मिळालं, पण मोहन बागाननं मात्र सलग दोन I S L जिंकल्या. म्हणजेच काय, तर I P L असो किंवा the hundred किंवा S A T twenty, Sanjiv Goenka यांच्या कोणत्याही क्रिकेट टीमला अजून म्हणावं असं यश मिळालेलं नाही. आता संजीव गोयंका यांनी रिषभ पंतला तब्बल सत्तावीस कोटी रुपये देऊन लखनौ सुपर जायंट्समध्ये घेतलं. तो I P एलच्या इतिहासातला सगळ्यात महागडा प्लेअर ठरला. त्यामुळे त्याच्याकडून अपेक्षाही भरपूर आहेत. पण दिल्ली विरुद्धच्या पहिल्याच मॅचमध्ये पंत शून्यावर आउट झाला. त्याने एक कॅच सोडला, एक स्टम्पिंग सोडलं, त्यात त्याचे बॉलिंग चेंजेस गणले. त्यामुळं लखनौनं हातात आलेली मॅच गमावली. साहजिकच गोयंका चिडल्याची चर्चा झाली. नंतर त्यांचा ड्रेसिंग रूम मधला प्लेयर्सचं कौतुक करतानाचा व्हिडिओ सुद्धा आला. पण लँगर, क्लुझनर, झहीर असे प्लेयर्स असताना गोयंका कौतुक कशामुळे करतायत हा प्रश्नही विचारला गेला. तुम्हाला काय वाटतं, संजीव गोयंकांचा नेमका प्रॉब्लेम काय असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.